थंडीची चाहूल लागताच बरेचसे आजार हे डोकं वर काढू लागतात, जसे की सांधेदुखी, कंबरदुखी, अशक्तपणा, मानदुखी, मायग्रेनचा त्रास, हिमोग्लोबिनची कमतरता, सर्दी, खोकला, कफ यासारखे आजार बरेचदा थंडीमध्ये सुरू होतात. त्यासाठी औषधी गुणधर्म असलेले तीळ आणि तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, तर हे तीळ आणि जवस लाडू आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं घेतलेले आहे अर्धा किलो तीळ आणि तुम्ही तिळाचं प्रमाण अगदी कमी अधिक करू शकता. तर मी इथं अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत आणि अर्धा किलो तीळ या प्रमाणात आपण पावभर अशी जवस वापरणार आहोत. तर तीळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कोरडे करून घेतलेले आहेत आणि निसूनसुद्धा घेतलेले आहेत. तर त्यासाठी आपल्या आहारात जवस असणं खूप महत्त्वाचे असते आणि ही जवस रोज एक चमचा खाल्लीच पाहिजे. आता ही आपण अशी खूपदा बरेचदा खाल्ल्या जात नाही म्हणून हिचे लाडूमध्ये वापर करणार आहोत. तर तीळ मी दोन भागामध्ये डिवाईड केले आणि आता हे तीळ आपण 2-2 मिनटं छान तडतडेपर्यंत भाजून घेणार आहोत. तर लक्षात असू द्यावं, तीळ आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ आपले छान खरपूस असे तडतडले की आता हे तीळ आपण काढून घेऊ एका ताटामध्ये. तर मी दोन भागामध्ये डिवाईड करून हे तीळ भाजून घेतलेले आहे. आता ही पहिली बॅच मी इथं भाजून घेतलेली आहे. याच पद्धतीनं मी दुसरेसुद्धा तीळ इथं भाजून घेते. तर तीळ आपल्याला पूर्णपणे इथं भाजून थंड करायला साईडला ठेवून घ्यायचे आहेत. तर हे पूर्ण तीळ आता आपण गरम असताना पसरून ताटामध्ये साईडला थंड करायला ठेवून देऊ. त्यानंतर जी आपण जवस घेतलेली आहे ती सुद्धा आपण इथं कोरडीच भाजून घेणार आहोत. लक्षात असू द्यावं, जवस आपल्याला मंद गॅसवरच भाजायची आहे, कारण जवस लगेच फुलते आणि तडतडायला सुरुवात होते. थोडं खोलगट भांडं जर नसलं तर जवस पात्राच्या बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळं गॅस मंद ठेवूनच आपल्याला ही जवस भाजायची आहे. अगदी थोडासा याचा कलर चेंज होतो, तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. अगदी थोडंसं याचा कलर चेंज होतो एवढीच आपल्याला जवस इथं भाजून घ्यायची आहे. तर आता ही जवस मी भाजून घेतलेली आहे, ही सुद्धा आपण थंड करून घेऊया. तर ताटामध्ये पसरून ठेवायची आणि जवससुद्धा आपण थंड करून घेणार आहोत. तर हाताला अगदी कोमट किंवा थंडगार लागलं पाहिजे एवढं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर हाताला अगदी अजिबात चटका न लागला पाहिजे एवढे तीळ थंड झाल्यावरच आपल्याला हे मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यायचे आहेत, कारण थोडे जरी गरम तीळ असतील तर मात्र व्यवस्थित वाटले जात नाहीत. तर आता हे या पद्धतीनं मी तीळ इथं वाटून घेतलेले आहे. खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाडसर असं कूट ठेवायचं नाही. नॉर्मल जसं आपण भाजीसाठी बनवतो किंवा मग एखादा रस्सा भाजीसाठी वापरतो त्याप्रमाणे कूट बारीक करून घ्यायचं.
तर आता हे या पद्धतीनं मी सगळं जे तिळाचं कूट आहे ते इथं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण जी साईडला जवस ठेवलेली होती ती सुद्धा बारीक करून घेणार आहोत. तर जवससुद्धा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडं थोडं टाकून वाटून घेणार आहोत. जवससुद्धा अगदी पटकन बारीक होते, हिलासुद्धा जास्त वेळ लागत नाही बारीक करण्यासाठी. तर जवससुद्धा आपल्याला खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त जाड अशी ठेवायची नाही, तिळाच्याच कुटासारखी आपण ही बारीक करून घेणार आहोत. तर या पद्धतीनं जशी मी व्हिडिओत दाखवत आहे त्या पद्धतीनं आपल्याला जवस पूर्णपणे जी आपण घेतलेली आहे पावभर ती बारीक करून घ्यायची आहे. तर सगळी जी जवस आहे ती मी बारीक करून घेतलेली आहे. आता जे आपलं तिळाचं कूट एका ताटामध्ये ठेवलेलं होतं त्यामध्येच आपण ही जवस टाकून घेणार आहोत. तर आता आपण गूळ घेतलेला आहे, तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक इथं करू शकता, कारण गुळाचं प्रमाण कोणाला जर जास्त आवडत असेल थोडं जास्त घातलं तरी हरकत नाही. तर पण मी इथं जेवढा तीळ आहे तेवढाच गूळ वापरलेला आहे, अर्धा किलोला अर्धा किलो प्रमाण. तर एक मोठा चमच भरून मी इथं तूप घातलेलं आहे आणि पाण्याचा अजिबात वापर न करता गूळ आपल्याला त्या तुपामध्ये वितळून घ्यायचा आहे. तर लक्षात असू द्यावं, फक्त आपल्याला गूळ इथं वितळून घ्यायचा आहे, याचा कुठलाही पाक वगैरे अजिबात करण्याची गरज नाही. गॅसवर अगदी 2च मिनिटात आपला गूळ पातळ होतो तुपामध्ये. तर तुपाचं प्रमाण थोडंसं कमी अधिक लागू शकतं इथं. जर तुमचे लाडू जर वळल्या जात नसतील तर तुम्ही थोडंसं 1-2 चम्मच तूप वाढवू शकता, पण अगदी परफेक्ट प्रमाण होतं एवढं तूप. याच्यासाठी अगदी छोटा चम्मच भरून मी इथं तूप घेतलेलं आहे. खूप जास्त तूप इथं वापरण्याची अजिबात गरज नाही. आणि जे गुळाच्या गाठी दिसत आहेत यामध्ये त्या चम्मचच्या साहाय्याने मोडून घ्यायच्या आणि तुपामध्ये गूळ वितळून घ्यायचा. तर आता हे तुपामध्ये गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. गॅस बंद करायचा आणि तिळामध्ये जे आपण कूट तयार करून ठेवलं होतं त्यामध्ये एक खड्डा करून घ्यायचा आणि त्यामध्येच आपल्याला हे वितळवलेला गूळ घालून घ्यायचा आहे. तर लक्षात असू द्यावं, हा आता गरम गरम असल्यामुळे हाताला चटके लागण्याची शक्यता असते, त्यामुळं हा चम्मचच्या साह्याने मिक्स करून घ्यायचा. तर विलायची जायफळची मी इथं 1 चमच पूड वापरलेली आहे. त्यानंतर आता हे चम्मचनीच मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित दोन्ही हाताच्या साहाय्याने थंड झाल्यानंतर अगदी एकजीव करून घ्यायचं, म्हणजे लाडू खूप छान वळले जातात. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट ॲड करू शकतो. तर मी इथं काहीही ॲड न करता फक्त किशमिश ॲड केलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला आवडत असतील ते ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकता. तर आता आपण हाताच्या साहाय्याने हे मिक्स करून घेणार आहोत. तर कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत.
थंडीचे दिवस असल्यामुळे तूप खूप लवकर घट्ट होतं. अशा वेळेला जर तुमचे लाडू वळल्या गेले नाही तर हे सारण अगदी कोमट भांड्यामध्ये पुन्हा एकदा गरम करून घेतलं तरी हरकत नाही. तर यानंतर लाडूमध्ये छान दिसावे म्हणून मी इथं जे सीड भेटतात टरबूजचे ते यामध्ये टाकलेले आहेत. तर आता हे लाडू छान आपण वळून घेऊया. तर लहान मोठा तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा लाडू तयार करून घेऊ शकता. तर मीडियम आकाराचा हा लाडू मी इथं तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी सहजरित्या हे लाडू वळल्या जातात आणि अगदी चवीलाही भन्नाट लागतात. तर हे असे कॅल्शियमयुक्त आणि जवससुद्धा आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे सगळ्यांनाच माहिती आहे. तर असे हे एक चमचा तीळ आपण रोज खाल्ले पाहिजे. तर तीळ आपल्या आहारात आपण रोज खात नाही, त्यामुळे हे असे लाडूच्या मार्फत आपल्या पोटात नक्कीच जातात. तर स्त्रियांना बरेच आजार असतात, कंबरदुखी, सांधेदुखी, तर हे असे लाडू खाऊन त्यांचे बरेचसे आजार कमी होऊ शकतात. त्यातच त्यात हे लाडू अगदी वेट लॉस करणारे सुद्धा आहेत. जवस आपल्या शरीरात ही वजन कमी करण्याचं काम करतं, त्यामुळे हे असे लाडू नक्की बनवून खा. अगदी मस्त असे लाडू आपले तयार झालेले आहेत आणि मी एक लाडू तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अगदी झटपट आणि कमी साहित्यात तयार होणारे आपले गुळाचे लाडू इथं तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान व उपयुक्त व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा ज्योतीज रेसिपीवर. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप आभार.